यात्रेला उपस्थित राहण्याचा हा मी राजश्री ताईंचा, आमच्या मावशींचं मनापासून आभार मानेन की मी तुम्ही जरी कौतुक करत असला तरी मी हा सन्मान समजतो. याची काही कारण आहेत. यासाठी उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक कृषीभूषण अनिल काका मेहेर, आपले राजधानी काका असतील, राजश्रीताई बेनके असतील, तात्यांच्या आमच्या काकू असतील, आपण सगळे मान्यवर पत्रकार बांधव आणि सगळ्या ज्या उद्योजिका आतमध्ये ज्यांनी स्टॉल लावले. खरं तर या उपक्रमाचं कौतुक अशासाठी आहे, कारण जेव्हा आपण महिला सक्षमीकरणाची गोष्ट म्हणतो, महिला सक्षमीकरणाच्या संदर्भामध्ये आपण जेव्हा कुठली गोष्ट म्हणतो तेव्हा दोन फार महत्वाच्या बाबी असतात की तुम्ही पुरुष म्हणून जन्माला येता का स्त्री म्हणून जन्माला येता, याच्यामध्ये तुमचं योगदान स्वतःचं काहीच नसतं. त्यामुळे खरं तर फक्त एका क्रोमोझोमचा फरक असतो. पण ही वर्षानुवर्षाची गुलामगिरी तोडण्यासाठी, म्हणजे आता महात्मा ज्योतिराव फुलेंवर जो सिनेमा आहे या सिनेमाच्या निमित्तानं अनेक चर्चा आणि अनेक याला उधाण आलेलं आहे. पण ही अनेक वर्षांची गुलामी तोडणं जे होतं, स्त्रीला उंबरठ्याच्या बाहेर पाऊल टाकण्यासाठी जे जे स्वातंत्र्य जे होतं, यामध्ये अनेकांनी आपलं आयुष्य घालवलेलं आहे. आणि त्यामुळे आज जेव्हा माता भगिनीला उंबरठ्याच्या बाहेर पाऊल टाकायचं असतं, तिला सक्षमपणे उभं राहायचं असतं, तेव्हा इंद्रधनु ग्रुपच्या या मेनथडी यात्रेसारखा उपक्रम हा खरोखर कौतुकास्पद असतो. कारण महिलांना उपकार नकोय, अधिकार हवाय. तिच्या सुद्धा पंखात बळ आहे, तिच्याकडे सुद्धा कर्तृत्व गाजवण्याची ताकद आहे, फक्त तिला भरारीसाठी आकाश हवंय. आणि हे भरारीसाठी आकाश देण्याचं काम या अशा उपक्रमातून होतं, याबद्दल खरोखर मनापासून कौतुक आहे. कारण गंमत ही होते की माझ्या लेकीने काय करावं असं वाटत असतं तेव्हा तिच्यासाठी आकाश फार मोठं असतं, पण त्याचवेळी माझ्या सुनेने काय करावं आणि माझ्या पत्नीने काय करावं असं म्हटलं की अनेक कुंपणं ही आपोआप उभी राहतात. ही दुर्दैवानं समाजाची मानसिकता गेल्या काही दिवसात बदलतीये आणि ही मानसिकता बदलण्यासाठी या आपल्या सर्वांच्या पाठिंब्याचं, या सर्वांच्या उपक्रमांचं खरोखर फार मोठं योगदान आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांना घडवणारे जिजाऊ मासाहेब व्हायचे असतील तर जिजाऊ मासाहेब होणं गरजेचं आहे, पण त्याचबरोबर जिजाऊ मासाहेबांवर विश्वास ठेवून खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभे राहणारे स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज साहेब सुद्धा होणं गरजेचं आहे. आणि जेव्हा घराघरात शहाजी महाराज साहेबांची ही भूमिका पहिली मनात पोहोचेल की पत्नीच्या पाठीमागे सुद्धा ठामपणे उभं राहायचं आणि तिच्या कर्तृत्वाला मोकळीक, तिच्या पायातल्या ज्या काही संसाराच्या बेड्या असतात या बेड्यांमधली थोडी जबाबदारी स्वतः स्वीकारायची. कारण कोविडच्या जो काळ होता, या कोविडच्या काळामध्ये आपल्यापैकी अनेकांनी घरातल्या अनेक कामांना हातभार लावल्याचे व्हिडिओ सुद्धा अगदी राजकारणी लोकांनी सुद्धा टाकले होते. पण त्यानंतर हे जे मल्टीटास्किंग असतं, म्हणजे तुम्हाला सर्व माता भगिनींचं कौतुक यासाठी आहे ना की हे जे रोल बदलणं असतं, म्हणजे मगाशी तुम्ही भूमिकांचा विचार केलात, पण खरं तर कुठल्याही माता भगिनीचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे की तिच्या इतक्या छान पद्धतीनं भूमिका कोणीच बदलू शकत नाही. ती क्षणात माता असते, क्षणात बहीण असते, क्षणात पत्नी असते, क्षणात मुलगी असते. आणि ही सगळी नाती निभावत असताना जेव्हा ती तिच्या कर्तृत्वाची भरारी घ्यायचा प्रयत्न करते तेव्हा खरोखर तुम्हा सगळ्यांना मानाचा मुजरा आणि इंद्रधनु ग्रुपला माझ्या मनपूर्वक शुभेच्छा, सदिच्छा. जय शिवराय.
बळ असतं, गरुड गरुड असतो, त्याच्या पंखात बळ असतं, चिमणीसाठी तिचं अंगण उंच उंच आकाश असतं. आम्ही अशा चिमण्या आहोत आणि आमच्या पंखात बळ भरणारे तुम्ही सगळे आहात. आणि वेळोवेळी आम्हाला खरोखर खूप अडचणी येतात. तर खासदार साहेब, आज सगळ्यांच्या समक्ष आम्ही तुम्हाला विनंती करतो की तुम्ही यामध्ये लक्ष घाला. अजून आपल्याला हा उपक्रम मोठा करायचा आहे, पण आर्थिक बळ आम्ही खरंच चिमण्या आहोत आर्थिकदृष्ट्या आणि मी प्रयत्न करत असतो, पण आर्थिक पाठबळ आम्हाला कमी पडतं. आणि आपण हे जे बचत गटाचे आपण बनवतो घेतो ना स्टॉल, तर अक्षरशः हजार आणि बाराशे रुपये एवढं मिनिमम आपण स्टॉलचं भाडं ठेवतो, त्याच्यामध्ये कुठलाही खर्च भागत नाही आणि काहीच नाही. तर आमची तुम्हाला अगदी मनापासून विनंती आहे की सरकारी अनुदान जर का आम्हाला यासाठी मिळू शकलं इंद्रधनु ग्रुपसाठी, तर आम्ही कायम आपले ऋणी राहू. आम्ही म्हणजे संपूर्ण नारायणगावमधल्या माता भगिनी आपल्या ऋणी असतील. आणि आज आपण इथे सगळेजण आलात, माननीय अशोकजी गांधी हे देखील खास आवर्जून इथे आलेले आहेत, त्यांचं देखील खूप मनपूर्वक स्वागत. आणि इथे सगळेच जण जमलेले आहेत, सगळेच जण आमच्यासाठी अतिशय मान्यवर आणि इम्पॉर्टंट व्यक्ती आहेत. सगळ्या ज्या महिलांनी बचत गट लावलेले आहेत त्यांचे देखील अत्यंत आभार, कारण जर त्या नसतील तर मिनथडी जत्रेला पण काहीच अर्थ नाहीये. त्यामुळे सगळ्यांचे खूप आभार. असंच प्रेम आमच्यावर करत राहा, असेच आशीर्वाद आमच्यासाठी राहू देत. आणि यानंतर मी सर्व मान्यवरांना विनंती करते की त्यांनी कृपया उद्घाटन करावं ऑफिस.